नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही एका नवीन गडावर ट्रेकिंगसाठी आलेलो आहोत आणि या गडाचं नाव म्हणजे राजगड. आता आम्ही राजगड या किल्ल्याचा ट्रेक पाली मार्गे चालू करत आहोत. तत्पूर्वी या गडाबद्दलची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. राजगड या किल्ल्याचं पहिलं नाव मुरमदेवचा गड असं नाव होतं. तदनंतर महाराजांनी सोळाशे पंचेचाळीसमध्ये हा गड ताब्यात घेऊन त्याला राजगड असं नाव दिलं. खरोखरच खूप छान गड आहे हा पाहण्यासाठी. आम्ही सुद्धा आता चाललो आहोत, पाहू नक्की कसा गड आहे हा. तुम्ही देखील या. चढण्यासाठी थोडंसं हार्ड आहे बट छान आहे, पूर्णपणे पायवाट आहे घनदाट जंगलामधून. हे माझे मित्र, पाहूया. हे पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इकडे. पूर्ण चारी साईडने सह्याद्रीच्या पर्वतरांगा, खूप छान. हे पाहू शकता आता आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आहोत आणि हा समोर दिसतोय ते बाले किल्ला आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. तर चला.
कचऱ्यामुळे सगळी घाण होती ना.
लोक कचरा वरती बॉटल वगैरे घेऊन जातात, परत खाली घेऊन जात नाही.
हम्म, घेऊन जातात ना. प- वर वर खालून वर नेणार, पण खालून वरून खाली नेत नाहीत ना.
हां,
असं आहे. आता आम्ही तरी किती नेऊन नेणार.
तेच ना. सर्वांनी कचरा खाली नेली तर बरं होईल.
सगळ्यांनी न्यायला पाहिजे, सगळ्यांनी न्यायला पाहिजे, सगळ्यांना बरं आहे.
हा, जे आणतात ते.
आबा.
तुम्ही ऐकलंच असेल मित्रांनो की काकी काय म्हणत होतात, प्लास्टिकचा कचऱ्यामुळे खूप गडावर प्रॉब्लेम होत आहेत. जे हे लोक तिथे धंदा लावतात त्यांना देखील आता ते धंदा लावण्यासाठी बंद करतायत फक्त कचऱ्यामुळे. तर त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही जे कचरा वरती नेता तेच कचरा रिटर्न खालीसुद्धा घेऊन जा, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांना, आपण कधीतरी एकदा फिरायला जातो पण ते लोक तिथे त्यांचं पोट पोटाचं खर्च ते ह्याच्यावर डिपेंड आहे. तर त्यामुळे तुम्ही थोडं कचऱ्याकडे लक्ष द्या, खूप बरं होईल.
हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही पाली दरवाजावर पोचलेलो आहोत. छान व्ह्यू आहे पाली दरवाजाचा आणि हे आमचे मित्र माझ्या अगोदरच इथे येऊन बसलेले होते. सो पाहू शकता तुम्ही हे पाली दरवाजा आणि हे माझे मित्र राज, सूरज, यश, कुणाल हे माझ्या अगोदरच अर्धा तास अगोदरच येऊन बसलेले. हा अक्षय, अक्षय पाहू शकता. आता इथून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. इथून पूर्ण पायऱ्याच आहेत. खूप छान व्ह्यू आहे बघा. इथून आपल्याला चालत आता वरती जायचं आहे. पुढे गेल्यावर बरंच काही पाहायचं आहे आपल्याला. वरती जाऊन आम्हाला टेंट देखील बांधायचं आहे. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे पाली दरवा पाली मार्गेचा हा दुसरा दरवाजा आहे. हा सर्वात मोठा दरवाजा आहे. याला पाली दरवाजाचा महादरवाजा असं म्हटलं जातं. बघा किती छान आहे, सुंदर अशी मज एकदम मजबूत तटबंदी इथे पाहायला मिळते. आणि आज रात्री गडावर देखील कार्यक्रम आहे, तर त्यामुळे दिवाळीनिमित्त हे गड बघा किती छान सजवलं आहे. पाली दरवाजातून बाहेर पडल्यावरचं हे व्ह्यू पहा, किती सुंदर व्ह्यू वाटतोय. सूर्यास्त किती छान. हा वरती बालेकिल्ला पाहू शकता, तिथे आपल्याला जायचं आहे, पण आता आपल्याला टेंट बांधण्यासाठी घाई करायची आहे, नाहीतर काळोख होऊन जाईल. तर लवकरात लवकर पुढे जायचं आहे. तर हे पाहू शकता किती भारी व्ह्यू आहे, ते सुंदर असं सूर्यास्त ते पाहायला मिळतंय. हे बघा, पाली दरवाजाच्या इकडून आपण थोडे पुढे आलो की वरती जात असताना मध्ये एक आपल्याला हा तलाव लागतो. बघा किती सुंदर तलाव आहे. या तलावाला राणी तलाव असं म्हटलं जातं. किती छान हा तलाव आहे. राण्यांचा तलाव असं ह्याला म्हटलं जातं, राणी तलाव. सुंदर आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता इथे पद्मावती देवीचं मंदिर आहे. ते तुम्हाला मी नंतर दाखवतो, कारण आता तिथे बघा हे दीप महोत्सव आहे. तर दिवाळीच्या महोत्सवानिमित्त इथे आता सुंदर असे कीर्तन, पोवाडे वगैरे सर्व चालू आहे.
रात्रीचे अकरा वाजलेत. गडावरती सगळीकडे शांतता आहे आणि मी आणि माझे मित्र आता आम्ही मॅगी, कांदा भजी यांचा आस्वाद घेत आहोत. लोक
मागे मागे मारा. बस ओके.
तुम्ही लगेच देताय फेकून.
अरे इकडे आई ना तुझी लिंबू कुणी टाकला?
हे बघा, रात्रीचे मंदिरामध्ये आता कीर्तन चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
हे गुड मॉर्निंग गाईज. हे कुणाल, कसं वाटतंय तुला? थंडी लागते का? थोडी पण नाही ना? तो व्ह्यू बघ काय भारी वाटतोय. हे गाईज, कसं वाटतंय?
हे पाहू शकता मित्रांनो, इथून दोन फाटे पडतात. एक रस्ता तुम्हाला मी दाखवतो आता. एक रस्ता जातो संजीवनी माचीकडे, हा रस्ता संजीवनी माचीकडे जातो आणि हा रस्ता जातो बाले किल्ल्याकडे. तर आता सर्वप्रथम आपण बाले किल्ल्याकडे जाणार आहोत, नंतर मग तिकडूनच सुवेला माचीकडे जायचं आहे. तर आता पाहूया हा रस्ता कसा आहे, पाहूया.
बालेकिल्ल्याचा हा थोडा एक रिस्की पॉइंट आहे. हे बघा, माझे मित्र चढतायत. इथून जरा काळजीपूर्वक. मध्ये मध्ये काही काही स्पॉट्स असे आहेत जे खूप डेंजरस आहेत, ते आपल्याला काळजी घ्यावी लागते. हे बघा, पूर्ण उभा आहे, चढतायत. हा थोडा रिस्की पॉइंट आहे, इथून जरा सावकाश यावं लागेल. सर्वांनी सावकाश या रे,
आला ना व्हिडिओ?
इथे गर्दी असली तर डेंजर आहे. अनुभव असणे खूप महत्त्वाचे आहे अशा ठिकाणी.
हे आमचे मित्र आमचे मित्र येत आहेत. यावे हॅलो हॅलो,
बाई हॅलो हॅलो चाला.
सावकाश यावे. आणि ते आमचे गाईड एकदम वर जाऊन उभे राहिलेत.
कुठून गेला? इथून की इथून?
आणि हा गड आम्ही एकदम डेंजर झोन मध्ये चढत आहोत. आणि मित्र भरपूर स्ट्रगल करत चढतात.
फायनली आम्ही बाले किल्ल्याच्या दरवाजाजवळ पोहोचलेलो आहोत. एक खडतर प्रवास करून
किती चढवायला फोटो काढला ह्या किल्ल्याचा दरवाजाचा.
स्पेशली पूर्ण हा उतार आहे. चढण्यासाठी थोडं डेंजर आहे, पण व्ह्यू बघा, अजून पण तेवढीच मजबूत तटबंदी इथे पाहायला मिळते. गडावर फडफडणारा भगवा. तर चढताना तेवढी काळजी घ्यावी लागते. छान असं व्ह्यू. हा बाले किल्ले महाद्वार.
हे बघा, हे बाल्या बालेकिल्लेवरून हा व्ह्यू बघा किती छान. समोर सह्याद्रीच्या पर्वतरांगा किती छान वाटतंय. आणि ते पाहू शकता इथून सुवेला माची दिसत आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. हा अजून वरती आहे.
हे बघा, हे बाले किल्ल्याच्या वरती पूर्ण उंचावरती हा एक तलाव इथे पाहायला मिळतो.
याला चंद्रकोर तलाव हे नाव दिलेलं आहे, जो वरती आपल्याला बाले किल्ल्यावर पाहायला मिळतो.
आणि हा पूर्ण तलाव हा चंद्राच्या अर्धचंद्राच्या आक आकारामध्ये आहे, म्हणून याला चंद्रकोर तलाव असं म्हटलं जातं.
किती छान व्ह्यू आहे याचा.
बघा किती हा पाणी पिण्यासाठी एकदम योग्य आहे.
हे पाणी प्यायचं आहे,
जर तुम्ही वरती बाले किल्ल्यावरती टेंट बांधलात तरी हे पाणी पिऊ शकता.
हे पाणी तुम्ही पिऊ शकता. हां,
खूप सुंदर असं व्ह्यू आहे इथे.
दोन तीन टाक्या आहेत इथे.
पाणी एकदम शुद्ध, खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या इथे वरती पाहायला मिळतात आपल्याला.
गडाच्या एवढ्या उंच भागी
त्यामधील हा एक चंद्रकोर तलाव बघा किती उंच आहे, छान आणि सुंदर पाणी.
पाण्याच्या टाक्या आहेत.
आणि चंद्रकोर तलावाच्या बाजूलाच बरोबर हे ब्रह्मदेवाचं एक मंदिर आहे, छोटंसं पुरातन मंदिर आहे, हे देखील तुम्ही पाहू शकता. आतून कसं आहे.
आणि या मंदिराच्या बाजूला देखील पाण्याच्या टाक्या आहेत, छोट्या छोट्या पाण्याच्या टाक्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. पा ह्या गडावरती पाण्याच्या खूप साऱ्या टाक्या आहेत. आपल्याला हे पाहायला मिळतं हे व्ह्यू बघा ते.
आणि बाले किल्ल्यावरून दिसणारा हा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. पहा किती सुंदर व्ह्यू आहे. हे आपण आता इथून आपल्याला इथून पद्मावती माची पाहायला मिळते. बघा, आपण पूर्णतः खाली होतो आणि आता आपण एवढ्या वरती आहोत.
हे एक बुरुज आहे इथे,
समोर दिसते त्या साईडला पद्मावती माची आहे, पण क्लिअरली दिसत नाही आहे ती ते.
खाली आहे ती पद्मावती माची.
आणि हा एक तिथे असणारा बुरुज, हा थोडंसं बुरुज हे उद्ध्वस्त झालेला आहे, पण ठीक आहे, छान आहे हे व्ह्यू.
जर पाली दरवाजावर उतरून आलो तर आपल्याला हा बुरुज दिसतो.
आणि ही जी पाहताय ती एकदम लास्ट साईडला संजीवनी माची पाहायला मिळेल. आपण त्या साईडला जाऊया तर आपल्याला अजून क्लिअरली पाहायला मिळेल. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो संजीवनी माचीचं व्ह्यू.
समोर दिसते ती संजीवनी माची आहे.
हे पाहू शकता बाले किल्ल्यावर वरती पूर्ण हे थोडे वाड्यांचे अवशेष आहेत. कसे अवशेष आहेत हे आम्हाला सुद्धा माहीत नाही आहेत, तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. हे बाले किल्ल्याच्या पूर्ण टोकावर आहेत आणि हे बाले किल्ल्यावरून दिसणारं हे व्ह्यू संजीवनी माचीचं पाहू शकता तुम्ही. किती सुंदर असं व्ह्यू आहे, किती छान वाटतंय. याला संजीवनी माची असं म्हटलं जातं. या गडाला तीन माच्या आहेत, पद्मावती माची, सुवेळा माची आणि संजीवनी माची. ह्या तीन माच्या आहेत. पाहू शकता किती छान व्ह्यू आहे.
बघा, आता आम्ही बाले किल्ला पूर्ण फिरलोय वरचा आणि आता आम्ही चाललोय सुवेळा माचीला. तर सुवेळा माची आणि बाले किल्ला हा मला वाटतं खूप जास्त अंतर आहे, पाहू शकता तुम्ही. त्या टोकावर आपल्याला जायचं आहे, तिथे आता आम्ही जात आहोत. पाहूया किती टाइम लागते आपल्याला जाण्यासाठी. आणि हे व्ह्यू पण आपण मागाशी गेलो वरती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. हे राजगड, हे राजगडाचं व्ह्यू तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हा सुवेळा माचीला जायचा रस्ता बघा, हे इकडून सुवेळा माचीला झाला आहे. आणि हे आपण वरती आता बाले किल्ल्याला आम्ही गेलो ते, आणि हे त्याचं खालून बघा काय व्ह्यू छान वाटतोय. ती संजीवनी माची आणि हे बाले किल्ल्याचं वरचं व्ह्यू, त्या साईडला पद्मावती माची.
चला आपण सुवेला माचीकडे जाऊया. माझे मित्र सेल्फीचा आनंद घेताना आणि त्यांना काय मोह आवरेन असा झालाय. बघा मित्रांनो, एक हा वरती बुरुजावर रस्ता जातो आणि खालचा रस्ता जातो तो सुवेला माचीकडे जातो. तर आपल्याला ह्या साईडून जायचं आहे. आपली गँग बघा काय व्ह्यू आहे पाठीमागचं. सर्व माझे मित्र. बघा बालेकिल्ल्याच्या इकडून जर आपण आलो तर मध्ये आहे ना असं पाण्याचं काही आहे नाही आहे, तर हा इथे एक पाणी पिण्यासाठी एक छोटासा स्पॉट आहे, तर तुम्ही इथे पाणी पिऊन सुवेला माचीकडे जाऊ शकता. बघा खूप झऱ्याचं पाणी आहे, ते तुम्ही पाणी पिऊ शकता. बघा पाण्याच्या मंदिराच्या शेजारी एक हनुमंताचं छोटंसं मंदिर आहे. हं, हनुमान मंदिर. गडावरती असे छोटे छोटे खूप मंदिरं आहेत. आता आपण पुढे चाललोय. हे बघा मित्रांनो, ही सुवेळा माची. हा जे पहिलं दिसतोय ते चिलखती बुरुज ह्याला म्हटलं जातं. काय व्ह्यू आहे इथलं, खूप छान वाटतोय. हे बघा मित्रांनो, हे चिलखती बुरुज आहे, आपण चढतोय. काय व्ह्यू आहे चिलखती बुरुज, छान व्ह्यू. आणि इथून सुवेला माचीचा व्ह्यू पाहण्यासारखा असतो. ही समोर दिसते ती सुवेला माची, पाहू शकता काय छान व्ह्यू आहे त्याचा. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि हे व्ह्यू राजगडाचं. जर तुम्ही राजगडला आलात आणि हे नाही पाहिलं तर काहीच नाही पाहिलं असं झालंय. खरोखर खूप छान व्ह्यू आहे. बघा हे चिलखती बुरुज आहे आणि इकडून पाठीमागे सुवेला माचीला जाण्यासाठी एक हा छोटासा दरवाजा आहे. तुम्ही इथून खाली उतरलात, हे बघा हे सुवेला माचीला जातो.
तर सुवेला माचीच्याकडे जात आहोत. बघा, छोटे छोटे असे गणपतीचे मंदिर आहेत पेममध्ये. बघा, हा एक दरवाजा आहे बाहेर जायचा. तर पाहू शकता हे एक चोर दरवाजासारखं आहे. चलो, इकडून एक रस्ता, इकडून तर कुठे जाण्यासाठी दिसत नाही आहे. तर काहीतरी आहे ह्याची माहिती मला पण माहीत नाही आहे, पण इथे लिहिलेलं आहे सुवेला माची तटबंदी दरवाजा. तर हे वरती पहिले बुरुज असणार, आता थोडंसं पडलंय छोटंसं पाहायला मिळतं आपल्याला इकडे हे व्ह्यू पाहू शकता. आपण चिलखती बुरुजाच्या मागे आहोत आणि चिलखती बुरुजाच्या बरोबर मागे हा हे पूर्ण कातळ आहे. ह्याला हत्ती नेड असं म्हणतात आणि त्या हत्ती नेडच्या मधोमध हे एक होल आहे, चित्र आहे मोठं. ते आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे हे व्ह्यू पॉईंट. आपण नंतर तिथे जाणार आहोत, पण पहिले इकडे सुवेला माचीच्या इकडे जाणार आहोत. बघा, हा पूर्ण कातळ आहे, पूर्ण आणि कातळाच्या मधोमध हे चित्र आहे. छान असे हे बघा, हे एक हत्ती नेड असं ह्याला म्हटलं जायचं. हत्तीच्या सारखं त्याचा पहिले आकार होता असं म्हणतात, पण आता थोडंसं ते थोडं उद्ध्वस्त झालं आहे, त्यामुळे पण तुम्ही नीट पाहिलात तर तुम्हाला ते पाहायला मिळेल. फायनली आम्ही सुवेला माचीच्या इथं आलेलो आहोत आणि हा एक राजगडाचं पाठीमागं बघा हत्ती नेड आणि हा राजगडाचा पूर्ण व्ह्यू. आणि हे आता आपण सुवेला माचीच्या इथे उभे आहोत. हा शेवटचा पॉइंट आहे इकडचं, पाहू शकता. हे बघा, सुवेळा माचीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही इथे एक टाका आहे पाण्याचा. गडावर खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आपण पाहिल्यात. छोट्या छोट्या टाक्या आहेत, आपण विचारही करू शकत नाही एवढा. नक्की राजगडाला भेट द्या. एवढं काही हार्ड ट्रॅकिंग नाही आहे, थोडंसं मध्ये मध्ये स्पॉट डेंजरस आहेत, पण ठीक आहे. बघा हा शेवटचा पॉईंट आणि हे व्ह्यू, काय सुंदर व्ह्यू आहे. छोटं इथे पण बघा मारुतीरायाचं मंदिर आहे. इथून सह्याद्री बघा किती छान दिसते सह्याद्री, काय व्ह्यू आहे खरोखरच.
हे आपले मित्र.
आणि फायनली आमचं आहे इथं राजगडाचं एक टोक कंप्लीट केलं आम्ही आणि आम्हाला रिटर्न पुन्हा पद्मावती मातीच्या इथे जायचं आहे.
ये तो सही है. तो हळू पण वाटतं.
आणि पद्मावती माची बघा कुठे,
आता पाली दरवाजापासून आम्ही पुन्हा एकदा परतीचा प्रवास चालू केलेला आहे.
वाडी दरवाजाच्या महाद्वार दरवाजा. आणि
इथून आता आम्ही खाली उतरत आहोत. खूप भारी वाटलं, ट्रेक खूप छान होता, खूप सुंदर असं वाटलं. नक्कीच तुम्हीसुद्धा या गडावर येऊ शकता, पाहू शकता व्ह्यू. घरी जाताना कंठ दाटतो असं झालं आहे आमचं. दोन दिवसाचं हा ट्रेक एक सुंदर अनुभव होता. आणि हे सर्व मित्र आता आपलं सर्व सामान घेऊन खाली उतरायचं आहे.
फायनली फायनली मित्रांनो आम्ही राजगडाचं ट्रॅक कंप्लीट करून गडाच्या पायथ्याशी परतलो आहोत. उतरण्यासाठी आम्हाला जास्त वेळ लागला नाही, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये आपण खाली उतरू शकतो. उतरण्यासाठी एवढं काही डेंजर नाही आहे. सुखरूपपणे गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर आता माझ्या मित्रांकडून प्रत्येकाकडून त्याचा रिव्ह्यू घेऊया, बघा त्यांना कसं वाटलंय. माझा मित्र कुणाल, त्याकडून पहिले. कुणाल, कसं वाटलं तुला आलास तर इकडे?
काय चांगलं वाटलं.
हां,
वरती चढायला थोडं अवघडच होतं, पण चढलो तर बघायचं होतं राजगड, तेही उत्सुकता होतीच,
ओके, कसं वाटलं?
त्यामुळे छान वाटलं.
ओके. आणि हा अक्षय, अक्षय तुला तर हा माझा मित्र अक्षय, त्याच्याकडून सुद्धा आपण एक ट्रेकचा अनुभव. अक्षय, तुला कसं वाटलं या गडावर आला तर?
मला खूप सुंदर वाटलं गडावर जाऊन. गड म्हणजे राजाचा राजगड अनुभवायचा खूप मजा आली. म्हणजे अनुभवायचा असेल राजगड तर वरती स्टे करावं लागेल.
ओके.
स्टे करून राजाच्या वेळी कशी रात्र गडावर असते, गडावर रात्र कशी काढतात ते वर राहिल्याशिवाय अनुभवता येत नाही. आणि सकाळचं सकाळचं लवकर उठणं, सकाळची मॉर्निंग सकाळची मॉर्निंग पहाटे लवकर उठणं अनुभवायचं असेल तर वरती राजगडावर राहावं लागेल. आता आम्हाला वर राहून पूर्ण फिरून, एवढं सर्व फिरून आम्हाला कळतंय की राजांचं राजगड का आवडतं होतं.
राजगड का आवडीचा होता? हा, नक्कीच आपल्याला आज समजलं की काय हा गडाला.
हां,
आणि
तुम्ही पण लगेच लवकरच भेट देऊन द्या.
ओके ओके तुला कसं वाटलं यश?
मी खूप एक्साइटमेंट होतो की की कारण मला जायचं होतं राजगडावर, कारण महाराजांची राजधानी आणि ओळखली जाते.
ओके
आणि तसं म्हणजे आहे अवघडच चढायला, पण खूप मजा आली आणि सनराईज वगैरे बघायला खूप मजा आली.
ओके. आणि रोशन, तुला कसं वाटलं?
मला पण खूप छान वाटलं, चढायला मजा आली, मस्त आहे.
ओके. आणि फर्स्ट टाइम आमच्यासोबत सूरज हा आलेला. सूरज, तुला कसं वाटलं?
खूप चांगला एक्सपिरियन्स आला, अ, खूप चांगलं वाटलं आणि सगळं ग्रुप पण खूप छान आहे, सगळं मस्त एकदम परफेक्ट झालं.
हां,
मी काय बोलू?
ओके. राज, तुला कसं वाटलं राज?
मला पण खूप चांगलं वाटलं तुमच्यासोबत येऊन. हे म्हणजे थोडी मज्जा आली राजगडावर पण.
ओके, ठीक आहे, चालेल. तर चला, खूप छान वाटलं इथे.
अरे भाव्याला नाही विचारला, भाव्याला विचारलाच नाही. हे.
मित्रांनो, आज आम्ही राजगडचा ट्रेक पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. सुखरूपरित्या आम्ही खाली उतरलो आहे. खरं तर हा प्रवास थोडासा चढण्यासाठी खडतर आहे, पण एवढं काही खडतर नाही आहे. जर आपल्याला चांगला अनुभवायचा असेल, राजांचे गडकिल्ले पाहायचे असतील तर खरोखरच एक चांगला ट्रेक आहे. जर तुम्हाला या गडावर यायचं असेल चढण्यासाठी, मला वाटतं पाली पाली दरवाजा या मार्ग मार्गावरून म्हणजे चढण्यासाठी खूप इझिली आहे. आणि एक बॅक साईडला गुंजवली म्हणून त्या गावातून एक ट्रेक आहे, तिकडून सुद्धा आपल्याला गुंजवलीच्या इकडून चोर दरवाजाकडे बाहेर पडता येतो. तो एक ट्रॅक आहे. पण आम्ही पाली दरवाजातून हा ट्रेक चालू केलेला आणि आज तो इथे संपलेला आहे. खूप छान वाटलं. गडावर पाहण्यासाठी म्हटलात तर आपण जर इकडे पाली दरवाजाकडून गेलो तर आपल्याला एक पाली पाली दरवाजा लागेल, पाली दरवाजाचा महादरवाजा भेटेल, पाहायला भेटेल. तसेच बाले किल्ल्याला जायला भेटेल, संजीवनी माची पाहायला भेटेल, सुवेला माची पाहायला भेटेल, पद्मावती माची पाहायला भेटेल, तसेच पद्मावती देवीचं मंदिर हे पाहायला भेटेल. खूप छान गड आहे, खूप चांगलं ट्रेक झालं. सर्वांना विनंती आहे की जर आपण गडावर आलात, नाईट कॅम्पिंगसाठी आलात तर कृपया आपण जर सोबत जे पाणी बॉटल, कचरा जेही काय घेऊन येणार ते सोबत रिटर्न खाली घेऊन या. खाली ते कचरा ठेवण्याची व टाकण्याची व्यवस्था केली आहे, तर तुम्ही तिथे टाका. कारण जर आपण कचरा गडावर टाकला तर पूर्णपणे कॅम्पिंग बंद होईल आणि गड आपल्याला एका दिवसामध्ये पाहायला मिळणार नाही. तर तुम्ही सर्वांनी जर गडावर आलात तर खास करून कचरा कचऱ्याकडे जास्त लक्ष द्या. धन्यवाद, पुन्हा भेटू.